नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
महानगरपालिका लातूर यांचे मालकीचे महात्मा गांधी चौक, लातूर येथील गाळे दुकानांचे अघोषित वाणिज्य कर भरणा न केल्यामुळे सदरील मालमत्ता ही पुढील कार्यवाहीपर्यंत प्रतिबंधित, सील करण्यात आले आहेत.
दूर से चल के
यापैकी बऱ्याच गाळेधारकांनी पैसे भरल्याचे पावत्या दाखवल्या तसेच व्यापारी वर्गांनी भारतीय जनता पार्टीचे लातूर शहर जिल्हाध्यक्ष देवदास काळे यांच्याकडे आपली बाजू मांडली.
टैक्स भर दिया है आपने? तो आपका कौन सा दुकान है? तो भी सील किया है क्या? अच्छा, कब भरे आपने टैक्स? ये नोटिस आया था क्या आपको तहसील का या महानगर पालिका?
तो कुछ भी नहीं है, भर के आए हम जाके.
अच्छा अच्छा अच्छा.
काळे साहेब, आज लातूर शहरातील गांधी चौकामध्ये तहसील कार्यालयाच्या मार्फत काहीतरी कारवाई झालेली आहे. सगळे जे दुकाने आहेत ते सील करण्यात आलेले आहेत. आपण शहराध्यक्ष आहात, शहरातल्या समस्या कसं काय काय नेमकं काय झालेलं आहे?
ॲक्च्युली मला सकाळी फोन आला व्यापाऱ्यांचा की बाबा आमची दुकानं कारण नसताना या ठिकाणी सील केलेले आहेत आणि कोण सील केले म्हणून मी विचारलं असता ते म्हणले की तहसीलने सील केले. तहसीलवाले म्हणतात महापालिकेने सील केले. हा विषय कोण सील केलं हा महत्त्वाचा नसून या लातूर शहरामध्ये मनमानी चाललेली आहे प्रशासनाची आणि या लातूरच्या जनतेला वाली कुणी नसल्यासारखं झालेलं आहे. पण आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लातूरच्या जनतेच्या, व्यापाऱ्याच्या, गोरगरीब लोकांच्या सतत पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. ह्या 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 लोकांना मला प्रथमतः सांगायचं आहे. खरं म्हणजे या लोकांनी कालपर्यंत टॅक्स, काल भरला टॅक्स, तरी सुद्धा कुठली नोटीस नाही, कुठला आदेश नाही. सकाळी सात वाजता येऊन ह्या लोकांनी हे दुकानं बंद केली. खरं म्हणजे व्यापाऱ्यांचा सकाळचा वेळ असतो, पिकअप पॉईंट आहे, तरी या लोकांच्या व्यापारावर गदा आणण्याचं काम या लोकांनी केलं. यांची चूक नसताना, काही कारण नसताना सील करणं हे चुकीचं आहे. म्हणून मी तहसीलदारांनाही बोललं, आयुक्त साहेबांना बोललं, तर आयुक्त साहेब फोन उचलायला तयार नाहीत. आणि मग ज्या लोकांनी आपला रेंट भरलेला आहे, कर भरलेला आहे, त्याही लोकांवर अन्याय अशा पद्धतीने हे आम्ही खपवून घेणार नाही. भारतीय जनता पार्टी त्यांच्यासोबत आहे. महापालिकेचा आणि तहसीलचा विषय आहे. तहसीलला पैसे महापालिकेने द्यायचे आहेत, ते त्यांचाच विषय आहे, वैयक्तिक विषय आहे. मग महापालिकेवर कारवाई करायची सोडून व्यापाऱ्यांवर, गरीब व्यापाऱ्यांवर कारवाई करण्याची ही कुठली पद्धत आहे, हा माझा सवाल आहे.